Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आजची नियोजन बैठक जी केलेली आहे आपण आहे ते आपल्याकडे दिवस कमी आहे. ते कमी दिवसात कसं काय लोकांना आपल्याला तुतारीचा प्रचार करता येईल, त्या पद्धतीने माझ्याकडे तुम्ही सगळे मुरब्बी आहात, त्यामुळे ते कसं नियोजन करायचं आमची सर्व इथं आता एक बैठक झाली, ते सकारात्मक चर्चा होऊन नियोजन कसं करायचं, कशा पद्धतीने पुढे जायचं आणि धैर्यशील भाईला भैयांना जास्त मत जास्तीत जास्त मतं कसं देता येतं याच्याबद्दल चांगली सा सकारात्मक बैठक झाली व पुढील भाऊंच्या विचारांचा वारसा लोक जे आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे भाऊंचा जो घोडा आहे घोडा होता तो तालुक्यात सर्वसामान्यासाठी कसं पुढं नेता येईल या संदर्भात पण चर्चा झालेली आहे.
आज आपण फलटण तालुक्यातल्या सर्व गावातील वाडी वस्तीवरील जे काही सुभाष शिंदे भाऊंच्या विचारांचे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांचा एक मेळावा आज आपल्या जिद्द या निवासस्थानी आपण संपन्न केलेला आहे आणि खूप चांगल्या प्रमाणात आपल्याला कार्यकर्त्यांचा प्रतिसाद मिळालेला आहे. त्या दृष्टीने आपण राहिलेले हे जे काही प्रचाराचे सात आठ दिवस आहेत आपल्याजवळ, त्या अनुषंगाने आपण आपले जे तुतारी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत धैर्यशील भैया मोहिते, त्यांचा आपण जोमाने प्रचार करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात प्रचंड मताधिक्याने त्यांना निवडून आणण्याचा आपण ठरवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण इथं बैठक आयोजित केलेली होती. इथून पुढेही आपण आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय भाऊ यांच्या विचारानेच राजकारणात लोकांची समाजसेवा करणार आहोत आणि पुढे जाणार आहोत.
सर्वसामान्यासाठी कार्यरत असणारा सुभाष शिंदेचा घोडा तालुक्यात पुन्हा नवीन जोमाने नाचणार. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.